लग्न करणाऱ्या प्रत्येक मुलाला काय वाटत असतं की आपल्या होणाऱ्या बायकोने आपल्या घरातल्यांना नीट सांभाळून घ्यावं, आपल्या घरातल्या सर्वांची मनं जपावी, आपल्या आई वडिलांची सेवा करावी आणि या सगळ्या गोष्टी करायला ती तयार सुद्धा असते. मग बिनसतं कुठे? बिनसतं तिथे जेव्हा तुम्ही घरातले सर्वजण एकत्र येऊन तिला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करता, तिच्यावरती तुमच्या घरातील लोकांची मते लादण्याचा प्रयत्न करता. लग्नामध्ये तिच्या बापाला तुम्ही म्हटलेलं असता की सून नाही मुलगी घेऊन चाललोय आणि लग्नाच्या काही दिवसानंतर घरातील मुलगीमध्ये आणि सुनेमध्ये तुम्ही भेदभाव करायला चालू करता आणि वरून तुम्ही अशा अपेक्षा ठेवता की तिने तुमच्याशी प्रेमाने वागावं, तिने तुम्हाला नीट सांभाळून घ्यावं. असं कसं शक्य आहे मला सांगा? आजही अनेक मुलींना सासरी इतका जाच होतोय, त्यांच्यावरती इतका अत्याचार होतोय की मी इथं सोशल मीडियावरती सांगू सुद्धा शकत नाही. त्या कोर्टामध्ये कमी परंतु माझ्याकडे जास्त तक्रार येत असतात. बरं, ही गोष्ट तिने सांगायची तर कोणाला सांगायची? बापाला सांगितलं तर बाप म्हणतोय बाळा माहेरी आलीस आपलीच अब्रू जाईल, जसं आहे तसं तिथेच राहा. मग सगळं मुकाट्याने सहन करण्याशिवाय तिच्याकडे कुठला पर्यायच उरलेला नसतो. ना माहेरचा आधार ना नवऱ्याची साथ आणि वरून सासरचा जाच. मग तिने करायचं तरी काय करायचं? किती दिवस तिने लोकांची मने जपायची? त्यामुळे ज्या मुलींना सासरी त्रास होतोय ना त्या सर्व माझ्या बहिणींना मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की बाळांनो, तुम्हाला कितीही त्रास होत असू द्या, कोर्टाची पायरी तेवढी चढू नका, कारण कोर्टाचा निकाल येईपर्यंत तुमचं संपूर्ण आयुष्य त्रासामध्ये निघून जाईल. त्यापेक्षा अशा लोकांपासून दूर व्हा. एखादं मूल बाळ झाल्यानंतर लोक सुधारतील अशी जर तुम्ही अपेक्षा ठेवत असाल ना तर याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही. कारण सुडाने आणि अहंकाराने पेटलेली माणसं त्यांची नियत कधीच बदलत नाही.